मंडळी नमस्कार. कॅल्शियमची कमतरता नैसर्गिकरित्या भरून काढणारा घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. जर तुमच्या शरीरात कॅल्शियम कमी झालेलं असेल, कॅल्शियमची डेफिशियन्सी म्हणजे कमतरता झालेली आहे आणि त्याच्यामुळे मणक्यात गॅप पडलाय, हातापायांना मुंग्या येतात, हाडातून कटकट असा आवाज येतो, अनेकांना गुडघेदुखीचा, कंबरदुखीचा त्रास होतोय, अशा सगळ्यांनी हा घरगुती उपाय करून पाहायला हरकत नाही. आयुर्वेदानं या उपायाला कॅल्शियम वाढवणारा रामबाण उपाय म्हटलेला आहे. रामबाण म्हणजे असा उपाय जो 100% रिझल्ट देतोच देतो. आता हा उपाय आपल्याला सलग 10 दिवस करणं गरजेचं आहे. पहा, अतिशय साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकजण तो करू शकतो. हा उपाय केल्यानंतर जर तुमच्या शरीरामध्ये यूरिक ॲसिड वाढलेलं असेल, कोलेस्टेरॉल वाढलेलं असेल तर तेही त्रास याने बंद होतात. ज्यांना दातदुखीचा त्रास आहे किंवा ज्या घरातल्या मुलांची उंची वाढत नाही, अशा सर्वांनी हा उपाय करून पहा. बघा, हा उपाय कसा करायचा. याच्यासाठीची जी सर्वोत्तम वेळ आहे ती आहे सकाळी अनशापोटी म्हणजे उपाशीपोटी. तुम्ही पाणी पिऊ शकता, परंतु इतर काही खायचं प्यायचं नाही. नाश्ता करायच्या आधी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा काय केलं जातं, याच्यासाठी आपल्याला नागवेलीची म्हणजे नागिनीची 2 पानं आवश्यक असतात. तुम्ही जवळपासच्या पानटपरीतून ही पानं आणू शकता. याला खाऊची पानं असंही म्हणतात. 1-2 पानं ही घ्यायची आहेत, त्यांचे देठ आपण तोडायचेत आणि थोडासा चुना आपल्याला आवश्यक असेल. पानटपरीवर हा चुना मिळून जातो, तो चुना आपण घ्यायचा आहे. आणि पहा, चुन्याचं प्रमाण अतिशय थोडं, म्हणजे साबुदाण्याचा जी गोळी असते की नाही साबुदाण्याचा दाणा असतो किंवा आपला ज्वारीचा जो दाणा असतो, अगदी तेवढीशी थोडीशी या चुन्याची गोळी आपण घ्यायची, थोडासा चुना आपण घ्यायचा आहे आणि या नागवेलीच्या पानावर तो व्यवस्थित लावायचा आहे. ठीक आहे, लावला. आता अनेकजण चुना म्हटलं की घाबरतात, घाबरून जाऊ नका. आपण अगदी पिढ्यानपिढ्या हा चुना पानासोबत खात आलेलो आहोत, तेव्हा याचा कोणताही साईड इफेक्ट अजिबात होणार नाही. ठीक आहे, प्रमाण मात्र कमी ठेवा. आणि असा हा चुना लावल्यानंतर या पानाचा विडा करून हा विडा आपण हळूहळू हळू चावून चावून खायचा आहे आणि थुंकायचं नाही, सगळं गिळून टाकायचं आहे. बघा, याच्यासोबत दुसरं काहीही आपल्याला त्या ठिकाणी लावायचं नाही. बरेच जण कात लावतात नाही का, जे बाकीचे पदार्थ असतात, तर तसं सुपारी वगैरे काही न करता फक्त नागवेलीचं पान आणि त्याला थोडासा हा चुना लावून 11 दिवस, 10 दिवस, 9, 10, 11 दिवस तुमच्या मनाने तुम्ही हा उपाय तेवढा करायचा आहे. जास्त दिवस करू नका, नाहीतर मुतखडा होण्याची शक्यता असते. लगेच घाबरून जाऊन अनेक जण घाबरतात. बघा, उपाय सांगितला मी, मॅक्झिमम 11 दिवस, कमीत कमी 9-10 दिवस तर तो करायला पाहिजे. ठीक आहे, तर सकाळ सकाळी हे खाल्ल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी, अर्ध्या तासाने तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल तर पाणी वगैरे प्या, त्याला हरकत नाही. आता महत्त्वाची गोष्ट, बघा, हा उपाय अनेक जण करतात परंतु त्यांना रिझल्ट येत नाही. त्याचे प्रमुख कारण असं आहे की या चुन्याचं आपल्या शरीरामध्ये जर ॲब्सॉर्प्शन व्हायचं असेल, म्हणजे हा चुना पूर्णपणे जर शोषला जावा असं तुम्हाला वाटत असेल तर एक महत्त्वाचं काम तुम्ही करा. कोणतं काम? बघा, रात्री झोपताना, रात्री तुमचं जेवण वगैरे झालं, जेवण झाल्यानंतर रात्री झोपताना आपण एक ग्लासभर कोमट पाणी करायचं आहे. एक ग्लासभर कोमट पाणी आपण करायचं आणि या कोमट पाण्यामध्ये एक चमचा गाईचं तूप आपण टाकायचं आहे. गाईचं नसेल, म्हशीचं वगैरे कोणतंही चालतं, तर एक चमच्यावर तो तूप आपण टाकायचं आहे आणि हे तूप टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्या, ते व्यवस्थित हलवून घ्या आणि हे कोमट जे पाणी आहे, ठीक आहे, तर हे पाणी ग्लासभर पाणी आपण त्या ठिकाणी प्यायचं आहे. रात्री जेवण झाल्याच्या नंतर हा एक थोडासा प्रयोग आपल्याला करावा लागणार आहे. याने काय होतं माहिती आहे का, की सकाळी तुमचं पोट अगदी व्यवस्थित साफ होईल. तुम्ही जे काही रात्री खाल्लं असेल, दिवसभर खाल्लं आहे, तो तुमचा पोटाचा कोठा व्यवस्थित साफ व्हायला मदत होते. आणि त्याच्यानंतर सकाळी तुम्ही टॉयलेटला जाऊन या, त्याच्यानंतर तुम्ही हे जे पान आणि हा जो चुना खात आहात तर त्या चुन्याचं ॲब्सॉर्प्शन हे आपल्या आतड्यातून चांगल्या प्रकारे होतं, शरीरात होतं, रक्तात होतं आणि त्यातून खूप चांगले रिझल्ट येतात. तेव्हा हा एक कॉम्बो आहे. सकाळचा आपण उपाय सांगितला, रात्रीचा आपण सांगितला, दोन्ही उपाय सोबतच आपण करायचे आहेत. एक उपाय रात्री करायचा, एक उपाय सकाळी करायचा आहे. 9-10 दिवस हा उपाय करून बघा, तुम्हाला दिसून येईल की तुमचे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे गुडघे दुखतात किंवा कंबर दुखते, मणक्यामध्ये गॅप आहे, हातापायांना मुंग्या येतात, कटकट असा आवाज येतोय हाडांचा, किंवा कॅल्शियम फार कमी झालं आहे, कॅल्शियम वाढायला पाहिजे, किंवा अनेक घरांमध्ये लहान लहान मुलांची उंची वाढत नाही, तर त्यांना आता पहा, मुलांना देताना अगदी नकळत आपण हे द्यायचं आहे, अगदी नकळत. शक्यतो लहान मुलांसाठी हा उपाय करू नका, त्यासाठी वैद्यकीय सल्ला तुम्ही घ्या, परंतु मोठी माणसं हा उपाय सर्रास करू शकतात. दातदुखीचे प्रॉब्लेम्स आहेत ते याने बरे होतात. हा एक महत्त्वाची गोष्ट बघा, उपाय सांगितला तितकेच दिवस करा, जास्त दिवस करू नका, ही कृपया विनंती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच घरगुती आयुर्वेदिक उपायांसाठी आपल्या Best Marathi यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.